Sarpanch Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणातील फरार असलेल्या तीनपैकी आणखी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये मुख्य सूत्रधार सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलंय. दरम्यान या खुनाशी संबंध असलेल्या खंडणी प्रकरणी walmik karad आधीच अटकेत आहे. आता त्याच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत, कारण पवनचक्की कंपनीला दोन कोटी रुपयांच्या खंडणी मागणीच्या गुन्ह्यातील Vishnu Chate यांनी चौकशीमध्ये मोठी कबुली दिली आहे. वाल्मिकने पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क केला होता, अशी कबुली Vishnu Chate यांनी दिली आहे. सीआयडीने कोर्टामध्ये सादर केलेल्या अहवालात हा खुलासा केला आहे. आवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी अकरा डिसेंबरला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. चाटेच्या या कबुलीने आता वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. दरम्यान walmik karad याला स्लीप एपनिया हा आजार आहे, त्यासाठी ऑटो सीपॅप हे मशीन विशिष्ट दाबाने वापरण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. कराड सहाय्यकाच्या सहाय्याने ती वापरत असतो. कोठडीमध्ये या मशीनची गरज आहे, त्यामुळे आपल्याला सहाय्यक कांबळे हे प्रशिक्षित असल्याने मदतीसाठी सोबत द्यावे असा अर्ज कराडने कोर्टात केला होता, पण कोर्टाने तो अर्ज फेटाळला आहे. या दरम्यान कोठडीमध्ये कराडची कशाबाबत चौकशी होणार आहे तेही पाहूया. वाल्मिक कराडने अशा प्रकारे खंडणीचे आणखी किती गुन्हे केले आहेत, या गुन्ह्यात आणखी कुणाकुणाचा सहभाग आहे, आणखी किती व्यावसायिकांना खंडणीसाठी त्यांनी धमकावलं होतं, सरपंच हत्या आणि कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाणीच्या घटनेत त्याचा सहभाग आहे का, अशा प्रकारच्या गुन्ह्यांमधून किती मालमत्ता मिळवली गेली आहे आणि कराडवर पंधरा गुन्हे दाखल आहेत, यात त्याचे आणखी कोण साथीदार आहेत याची माहिती सीआयडीला चौकशीतून घ्यायची आहे आणि त्यासाठीच कराडची सध्या चौकशी सुरू आहे. दरम्यान या आरोपींच्या अटकेनंतर आता विरोधकांनी काही गंभीर सवाल उपस्थित केलेत.
हे जे काही मुलं आहेत, ते कमी वयाची मुलं आहेत, ह्यांना ज्यांनी करायला लावलं तो मास्टर माइंड walmik karad आहे. दुसरा प्रश्न की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की हा मास्टर माइंड आहे. walmik karad अटक होऊन सुद्धा तीनशे दोन मध्ये हा कट कारस्थान ह्यांनी रचना, हे कनेक्शन पूर्ण खंडणीपासून दिसतंय आपल्याला. खंडणीपासून हा गुन्हा झाला. हे हे जेवढे पण काही मुलं सापडतात त्याच्यामधले दोन ते तीन मुलं त्या वाल्मिक कराडचे घरचे नातेवाईक आहेत, त्यांचे त्या सीडीआर मध्ये त्यांची ते सापडले. मग तीनशे दोन मध्ये आपण त्यांचं नाव कट कारस्थान म्हणून आपण का घेतलं? आणि कुठेतरी अं, राजकीय संरक्षण हे धनंजय मुंडे साहेबांकडून मंत्री असल्यापासून भेटतं. पूर्ण सव्वीस दिवस ज्या पद्धतीने ह्यांची अटकी होतात. आता मला जी माहिती आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत, म्हणजे किती दिवसापासून, पाच दिवस असतील, सहा दिवस असतील, हे पूर्ण दिवस माहित नाही, पण हॉस्पिटलचं नाव माझ्या कानावरती आलेलं आहे आणि मी एक ते पत्र देणार आहे की पहिल्यांदाच आपण बघतो की आरोपी एखाद्या गुन्ह्यामध्ये, एखादा गंभीर गुन्हा झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्यानंतर आरोपी एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, मस्त टीव्हीवरती सगळ्या घट घडामोडी बघतो, मग त्याला कधी जमा व्हायचे, मग त्याचे धनंजय मुंडे साहेबांची जेव्हा वरिष्ठांची भेट झाल्यानंतर तो एका गाडीमध्ये येतो, तिथे जमा होतो. आज सव्वीस दिवसानंतर सुद्धा बाकीचे आरोपी वेळेप्रमाणे त्यांच्या जमा होतात.
आता या प्रकरणात अटकेत आलेल्या आरोपींकडून हत्या आणि खंडणी प्रकरणाचा संबंध आहे का याबाबत पोलिसांना काय माहिती मिळते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.